कोणी उठायला नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय? ते राकेश बोलो त्याला. काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल चल उठा एक एक, सबका फोन दे लो, सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा फोन. कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? चालू काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना, कोणाच्या ह्याच्याने लिहिताय, कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय
पैसे आता शेवटचं आम्ही करणार आम्ही शेवट फक्त आता काय आम्हाला करायचं
काय रे भाई, काय शेवट? काय भाई, तू आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू, मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय सांगितलं, काय सांगितलं?
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून?
कुठे राहिलं ते? त्याला काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
दुपारचे चार वाजले, चार सव्वा चार. आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता. मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत. अरे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काही केलेलं नाही आहे. तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. ही बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या हे बघा गट्टे केवढे ठेवले. हे आराम काय याच्यात बापरे, हे बघा. हो जाधव बघा इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा हे बघा थोडं ब्राईट. हे सगळं न माहिती कळत आहे, माहिती नसताना सगळं होत आहे. तर घे काढून घे, मलाच पाहिजे, मी डीजीला देतो डायरेक्ट. अजून कुठे आहे का?
जाधवजी, कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघतायत, कुठं बोलताय तुम्ही आताही?
हां, संतोष शंकर राठोड, वय सांगा. हां, राहणार कुठचं गाव कुठलं आहे? कन्नड. मोबाईल नंबर सांगा. हां, सत्याऐंशी चव्वेचाळीस. तुमचं सांग, तुमचं नाव सांगा. हां,
हो, रोजचे.
तुषार यशवंत बीबी, राहणार कुठची वाडी? हां, मोबाईल नंबर सांगा. हां, एकोणसत्तर बासष्ट.